आषाढी वारी 2025 मध्ये स्वच्छ पालखी ही संकल्पना राबविण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली.
आषाढी वारी 2025च्या अनुषंगाने पालखी मार्गावर तसेच पंढरपूर शहर पालखीत विसावा मुक्काम या ठिकाणी शासनाच्या वतीने उत्कृष्ट सोयी सुविधा वारकरी व भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच या आषाढी वारीत पालखी तळावरून पालखी विसावा मुक्काम घेऊन गेल्यानंतर स्वच्छ पालखी संकल्पनेअंतर्गत त्या ठिकाणी तात्काळ स्वच्छता मोहीम स्वतंत्रपणे राबवली जाणार असल्याची माहिती ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. पंढरपूर येथील केबी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित आषाढी वारी सोहळ्याच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.